शब्द मोडू नको, ऊर झोडू नको, जीवनी माणसा धीर सोडू नको. शब्द मोडू नको, ऊर झोडू नको, जीवनी माणसा धीर सोडू नको. ना मिळे ही अशी सद्गती सर्वथा, ना मिळे ही अशी सद्गती सर्वथा. जा मुलानो आता संपली रे कथा, पेटता पेटता बोलली रे चिता. जा मुलानो आता संपली रे कथा, पेटता पेटता बोलली रे चिता.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
बुद्धवासी राजू भगत यांचे हे शब्द आजही या प्रज्ञा सूर्याच्या अस्तानंतर झालेल्या या देशाच्या करुण कहाणीची साक्ष देतात. 6 डिसेंबर एका अशा तेजस्वी तळपणाऱ्या प्रज्ञा सूर्याचा अस्ताचा दिवस की ज्याने या जगातील तमाम उपेक्षितांच्या आयुष्यात अंधाराची रात्र निर्माण केली. मला अत्यंत भावूक वातावरणात सांगावंसं वाटतंय की मी आज अशा एका पवित्र ठिकाणी आहे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अनेकदा वास्तव्य झालेलं आहे. हो, मी आहे पुण्यामधील मावळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बंगल्यामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक चळवळी ज्यांनी जवळून पाहिल्या, स्वतः त्यात सहभागी आहेत आणि त्यातल्या त्यात बाबासाहेबांशी संलग्न असणाऱ्या लोककलावंतांच्या चित्तरकथा ज्यांनी आपल्या साहित्यातून शब्दबद्ध करून ठेवलेत असे साहित्यिक, समीक्षक, विचारवंत प्रभाकरजी ओव्हळ माझ्यासोबत आहेत. सर, जय भीम.
जय भीम, जय भीम,
आकाशगाथामध्ये आपलं सगळ्यात आधी स्वागत.
जय भीम सर.
सुरुवातीलाच मला प्रेक्षकांना बरीचशी माहिती आहे या बंगल्याबद्दल, पण तुम्ही जवळून साक्षीदार आहात. अनेक स्थित्यंतरे या बंगल्याचे तुम्ही जवळून लहानपणापासून अनुभवलेले असतील. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर आज मागे वळून जर पाहत असाल तर हा बंगला काय साक्ष देतोय?
बाबासाहेबांचा हा जो बंगला आहे ही एवढी मोठी साक्ष आहे की या परिसरामध्ये हा तळेगाव दाभाडे परिसर आणि मावळ तालुका याला जे म्हणतात की आपण जर बोरघाटातून वरती आलं की एक अद्भुत रमणीय असं निसर्गाचं एक वरदान लाभलेलं हा परिसर आहे. आणि बाबासाहेबांना नेहमी या परिसराचं कुतूहल होतं. त्याचं कारण असं की या परिसरामध्ये अनेक लेण्या, बुद्धकालीन लेण्या, अनेक गडकोट किल्ले इथे या परिसरामध्ये होतं आणि त्याचं बाबासाहेबांना प्रचंड कुतूहल होतं की त्यांना असं वाटायचं की या परिसरामध्ये फिरावं, हिंडावं, त्या लेण्या पाहाव्यात, इथल्या माणसांशी बोलावं, इथल्या कातळदऱ्यांमध्ये जावं, इथले गडकोट किल्ले छत्रपती शिवरायांच्या
शौर्याची साक्ष देत आहेत.
पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवरायांच्या किल्ल्यांमध्ये घुसावं, असं बाबासाहेबांना त्या काळात वाटायचं. आणि म्हणून या परिसराचं त्यांना मोह. आणि दुसरं की हा संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे. म्हणजे ज्या इंद्रायणीतून पुढे इंद्रायणीच्या दोन्ही काठाला असं म्हणतात, मी तर म्हणतो, मी तर मानतो की हजारो वर्ष म्हणजे 2500 वर्षातली 1500 वर्ष भाजे आणि लेणी या इंद्रायणी या दोन्ही लेण्यांच्या मधोमध इंद्रायणी वाहते, इंद्रायणी नदी. आणि या इंद्रायणी नदीच्या काठाला हजारो भिक्खू भिक्षुगण हा ध्यानाला बसलेला आहे आणि त्याच्या ध्यानातून एक लोहचुंबिकत्व प्राप्त झालं त्या पाण्यामध्ये. आणि हा परिसर अतिशय धुंद फुंद आणि ध्यानाने मग्न झालेला हा परिसर आणि त्या पाण्यात हे सगळं मॅग्नेटिक उतरल्यामुळं तेच इंद्रायणीचं पाणी वाहत वाहत पुढे जातं आणि त्या इंद्रायणीच्या नदीच्या काठाला जवळ देहू आणि त्याच्यापुढं ती गेली नदी वाहत तर त्याच्यावरती संत ज्ञानेश्वरांची आळंदी असे दोन महान संत निर्माण झालेत.
म्हणजे एकंदरीत या नदीला प्रज्ञेची पार्श्वभूमी आहे,
प्रज्ञेची पार्श्वभूमी, करुणेची पार्श्वभूमी.
नाही मग ह्या बंगल्याचं वैशिष्ट्य काय?
हां, या बंगल्याचं वैशिष्ट्य असं की फार मोठा इतिहास आहे या बंगल्याला. ही जागा नेमकी का निवडली? बाबासाहेबांना अनेक ठिकाणी जागा मिळत होत्या. म्हणजे बाबासाहेबांना इथे तक्षशिला आणि नालंदा विद्यापीठाच्या धर्तीवर इथे एक विद्यापीठ शैक्षणिक उभार करायचं होतं. तर लोणावळ्यामध्ये रेल्वे कामगार खूप मोठा होता आणि या रेल्वे कामगारांच्यामध्ये नेतृत्व करणारे काही मंडळी होती, त्याच्यामध्ये भीमराव जाधव नावाचे एक फार मोठे नेते होऊन गेले लोणावळ्याच्या परिसरामध्ये आणि त्यांना सगळे ओळखत होते.
हं, हं.
आणि त्या काळामध्ये आपली जी माणसं होती, आपल्या ज्या चळवळीत मोठ्या का झाला तर ह्या रेल्वे कामगारांमुळं, कारण त्यांचं जाणं येणं मुंबईला असायचं आणि मुंबईवरून ते मूकनायक आणायचे आणि इथं सगळ्यांना वाटायचे. त्यामुळं आणि बाबा आणि हा हमरस्ता आणि रेल्वे हे दोन्ही मार्ग या परिसरातून जातात. कारण 2500 वर्षापूर्वीसुद्धा बोरघाटातून जो मार्ग जातो तो लेण्यांच्या परिसरातून जातो.
हां, हां.
या ज्या लेण्या आहेत आपल्याला कार्ला लेणी, भाजे लेणी, बेडच्याचे चैत्यगृह, एकूण या परिसरामध्ये एकूण 48 लेण्या आहेत, 48.
अच्छा.
आणि त्या काळामध्ये चंदनाचा व्यापार चालायचा.
हं, हं, हं.
म्हणजे ग्रीक संस्कृती जी आली ती पहिली ग्रीक संस्कृती या मार्गाने आपल्या भारतामध्ये आलेली आहे मुंबईतून. आणि हा परिसर जात्यास इतका निसर्गाने नटलेला, गडकोट किल्ले आहे, सह्याद्रीच्या अप्रतिम रांगा आहेत आणि त्यातून ही तस्करी चालायची चंदनाची. आणि मग त्या चंदनाच्या तस्करीमध्ये लेण्यांच्या सानिध्यामध्ये जे गाव वसलंय त्याला ब्रिटिशांच्या याच्यामध्ये नोंद आहे ती, त्याला लेण्यावली असं नाव आहे.
अच्छा.
लेण्यावली म्हणजे लेण्यांच्या सानिध्यात असलेल्या ओळीमध्ये जे गाव बसले त्याचा अपभ्रंश होऊन त्याला लोणावळा असं नाव पडलेलं आहे.
हं, हं, हं. अच्छा.
बाबासाहेबां इथे का आले याच्या पाठीमागे एक फार मोठी पार्श्वभूमी आहे की ज्यावेळेस कोल्हापूरच्या शाहू नगरीमध्ये
हं, हं.
शाहूराजांच्या समोर घडलेला वेदोक्त प्रकरणाचा तो प्रसंग.
हो, हो.
वेदोक्त प्रकरणामध्ये लोकमान्य टिळक यांनी विजापूरकरांची बाजू घेतली होती. आता हे विजापूरकर कोण, तर राजाराम कॉलेजचे प्राचार्य म्हणून विजापूरकर होते.
हं, हं, हं.
आणि वेदोक्त प्रकरणामध्ये आणि समर्थ नावाचं मासिक चालवायचे. समर्थ मासिकाला त्या काळामध्ये शाहू महाराज 5 रुपये अनुदान द्यायचे वर्षाला.
अच्छा.
आणि राजा हां, ते तीच इतिहास मी सांगतो की आणि त्यांना पुढच्या काळामध्ये बदनाम करून टाकले.
म्हणजे ही बंगल्या शेजारी जी शाळा आहे तीच? ओके.
त्यांच्याबद्दल केसरीने इतकं वाईट लिहिलं, त्यांच्याबद्दल त्या समर्थमध्ये प्रत्यक्षात विजापूरकरांनी सुद्धा, प्रोफेसर विजापूरकर राजाराम कॉलेजचे प्राचार्य, त्यांनी सुद्धा वाईटपणाने लिहिलं आणि ती बदनामी झाली.
हं, हं.
बाबासाहेबांची यांची जी भेट घडलेली आहे त्या भेटीचं सगळं मूळ बाबा म्हणजे शाहू महाराजांच्या डोक्यामध्ये ते मूळ होतं की आपल्याला ते का म्हटले की बा महार माणसांना एवढा मोठा हा जो माणूस मिळाला आहे आणि हा फार मोठा महात्मा होईल असं, कारण त्यांचं ते तेजपुंज बघून आणि त्यांची बुद्धिचातुर्य किंवा त्यांचं ज्ञान बघून, विद्वत्ता बघून शाहू महाराजांनी त्यांना लगेच जवळ केलं. कारण त्यांना हे सगळं उकटं काढायचं होतं सामाजिक परिवर्तनात. आणि बाबासाहेबांना त्यांनी त्या काळामध्ये म्हणजे नागपूरला ज्यावेळेस बाबासाहेबांची मिरवणूक काढली, हत्तीवरून मिरवणूक काढली म्हणतात, साखर वाटली की हा फार मोठा महान नेता आहे या देशाचा, असं ती भविष्यवाणी शाहूराजांनी केली.
साखर वाटली,
आणि त्या काळात वेदोक्त प्रकरणावर त्याच वेळेस बाबासाहेबांची शाहू महाराज बोललेले आहेत की मला ही त्रास झाला. टिळकांनी त्यांना जो दिलेला त्रास होता तर टिळकांचं त्या काळामध्ये जो केसरी चालायचा, आता बघा याला फार हे फारसं कुणी सांगत नाही आहे की केसरीला पॅरलल बाबासाहेब तुम्ही एखादा वर्तमानपत्र काढा, पत्रक काढा, चालवा की जेणेकरून तो जो मुका जो आहे तो बोलला पाहिजे, तो नायक बनला पाहिजे.
तो बोलला पाहिजे,
आणि मग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शाहू महाराजांनी
प्रिंटिंग प्रेससाठी
मदत केलेली आहे. म्हणजे लंडनला जायच्या अगोदर त्यांना ते पैसे दिलेत.
हो हो.
आणि त्याच काळामध्ये टिळकांनी या विजापूरकरांना ज्यावेळेस शाहू महाराजांनी आपल्या सल्तनीतून किंवा त्या साम्राज्यामधून काढून टाकलं, राजाराम कॉलेजचं प्राचार्य पण त्यांच्याकडून काढून घेतलं आणि मग हे जे विजापूरकर आहे ते टिळकांना भेटलेले आहेत. हा इतिहास आहे आणि हा इतिहास फार मोठा आहे. आणि त्या इतिहासामुळं टिळक काय म्हटले की विजापूरकर, मी 100 एकर जागा पैसा फंडासाठी तळेगाव दाभाडे येथे घेतलेली आहे.
अच्छा.
त्यातली 65 एकर जागा मी तुम्हाला देतोय, ती 65 एकर जागा घ्या आणि शाहू महाराजांनी जरी तिथून हे केलं असेल, तुम्हाला काढलं असेल तर तुम्ही इथं एक प्रचंड मोठं विद्यालय करा, विश्वविद्यालय करा. अशी भूमिका टिळकांनी मांडली. आणि खरंच टिळकांनी 65 एकर जागा दिल्यानंतर या प्रोफेसर विजापूरकरांनी समर्थ विद्यालय चालू केलं. अर्थात समर्थ विद्यालय चालू केलं म्हणजे त्या काळामध्ये काय संघ वगैरे RSS वगैरे नव्हतं.
पण टिळकांनी त्यांना जे सांगितलं होतं की इथे हिंदुत्व, कर्मठ हिंदुत्वाचं प्रचार करण्यासाठी ही शाळा असेल, आणि तशी घटनेमध्ये नमूद केलं त्यांनी त्या शाळेचं.
असं.
इंग्रजांचा काळ होता तो.
अच्छा.
आणि त्या घटनेमध्ये नमूद केल्यानंतर त्यांनी ते समर्थ मासिक आणि समर्थ विद्यालय एकाच वेळी सुरू केलं. आणि त्यावेळी जे 25 विद्यार्थी होते ते फक्त ब्राह्मण होते, ब्राह्मणेतरांना इथं प्रवेश नव्हता. त्यांनी इंग्रजांबद्दल जे काही अमानुष लिहिलं स्वातंत्र्याच्या चळवळीच्या अनुषंगाने, अर्थात त्यांच्या पाठीमागे टिळक होते, आणि त्याच्यावरती इंग्रजांनी बंदी आणली आणि त्यांना अटक केलं विजापूरकरांना. एक वर्षानंतर कारावास विजापूरकरांचं झाल्यावर त्यांना सोडलं आणि त्यांना सांगितलं की तुमची घटना बदलल्यानंतर बदलावी लागेल आणि त्याच्यामध्ये बहुजन समाजातली लोकं तुम्हाला मुलं घ्यावी लागतील याच्यामध्ये.
हं, हं.
आणि मग त्यांनी ते केलं आणि नवीन समर्थ विद्यालय हे स्थापन केलं. हा सगळा इतिहास शाहूराजांनी बाबासाहेबांना सांगितला होता आणि बाबासाहेबांना आवर्जून सांगितलं होतं की या परिसरामध्ये आणि विशेष करून समर्थ विद्यालयाच्या समोरच तुम्हाला जर जागा मिळाली
तर तुम्ही घ्या.
तर तुम्ही ताबडतोब घ्या, त्याला लागणारा पैसा मी देईल. आणि मग ही जागा होती जवळजवळ 87 एकरची जागा होती, 87 एकर.
अरे!
आणि त्या काळामध्ये आपली जी माणसं होती, मगाशी म्हटल्याप्रमाणे की दत्तोबा गायकवाड, दत्तोबा लिंबाजी गायकवाड, हे दत्तोबांचे लिंबाजी गायकवाड हे दत्तोबा गायकवाडांचे वडील आणि लिंबाजी गायकवाड यांना बाबासाहेबांनी बरोबर हेरलं होतं.
हं, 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 हं.
त्याचं कारण असं की लिंबाजी गायकवाड त्या काळामध्ये महार समाजातले फार मोठे कंत्राटदार होते, म्हणजे कोळशाचे कंत्राटदार आणि पैशावाले होते.
अच्छा. हं, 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 हं.
आणि त्यांना म्हणजे मी मगाशी नाव घेतल्याप्रमाणे की भीमराव जाधवांनी यांना बोलून बाबासाहेबांपुढे उभं केलं की हे तुम्हाला जागा बघून देतील. आणि ही एका पारशाची जागा होती आणि तिथे 87 एकर ही पारशाची जागा होती आणि हा पारशाचा बंगलाच होता.
ही 87 एकर. हं, हं, हं.
आणि मग ती 18,000ला ती जागा 1948 साली ज्यांनी दिली ते लिंबाजी गायकवाड यांनी त्यांना ती खरेदी करून घेतली. त्याचं रिसर खरेदी खत वगैरे आपल्याकडं सगळं आहे. असा तो इतिहास आहे. आणि मग शाहू महाराजांना अर्थात 1948पर्यंत शाहू महाराज नव्हते, 1922ला शाहू महाराजांचं निधन झालेलं आहे, नाही का.
हं, हं, हं.
तर शाहू महाराजांच्या या संबंध आज्ञेनुसार बाबासाहेबांनी हा सगळा परिसर खरेदी केला.
म्हणजे वर्णव्यवस्थेवर सकारात्मकपणे उगवलेला बाबासाहेबांचा हा सूड होता.
सूड होता, म्हणजे जागा नुसती घेतली नव्हती त्यांनी की बा मला काहीतरी संपत्ती मिळवायची, आणि हा वर्णव्यवस्थेवर सूड होता आणि त्याच्या पाठीमागं ही पार्श्वभूमी होती, हे फार लोकांना माहिती नाही आहे.
हं, हं, हं. इतिहास होता, इतिहास.
जसं आपण आधी मी म्हणालो की बाबासाहेबांना आपण एक विशिष्ट नजरेतनं पाहतो, पण तुम्ही कला अभ्यासक आहात, तर बाबासाहेबांची सौंदर्यदृष्टी आणि कलात्मक दृष्टी याबद्दल काय सांगाल?
हो, क्या बात आहे, काय प्रश्न आहे तुमचा. फारसं याच्यामध्ये कुणी चर्चाच केली नाही, कारण बाबासाहेब जे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपण म्हणतो त्यातला सर्वात मोठा पैलू काय असेल तर बाबासाहेब मुळातच संवेदनशील होते, रसिक होते.
हम्म, हम्म, हम्म. रसिक होते.
इतक्या संवेदनशील की बाबासाहेबांना कबीराचे दोहे पाठ होते, बाबासाहेबांना तुकारामाचे संबंध या अभंग ज्ञानेश्वराचे, तुकारामाचे संत साहित्य, संत वचन त्यांच्या तोंडपाठ होतं आणि ते गायचे, ते अनेकदा गायचे मोठमोठ्याने, त्यांना बरं वाटायचं.
हम्म, हम्म, हम्म. हो.
आणि संगीतप्रेमी होते बाबासाहेब, म्हणजे संगीताचं त्यांना खूप आवड होती. बाबासाहेबांसारखं संगीत आणि बाबासाहेब स्वतः एक कलावंत होते. बाबासाहेबांनी तबला वाजवला आहे, बाबासाहेबांनी हार्मोनियम वाजवलेले आहे आणि व्हायोलिन शिकलेले आहेत.
व्हायोलिनवर.
आणि त्याच्यावरती कला कलावंत आणि डॉक्टर बाबासाहेब नावाचं एक मी एक फार मोठं पुस्तक आता
अच्छा.
याच्या आपल्या याच्यामध्ये आत्ता प्रकाशित केलं आहे आणि खूप त्याची पहिली आवृत्ती पण संपलेली आहे.
अलीकडच्या काळात आपण बघतोय की म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर जी या विशिष्ट वर्गाची, समाजाची वाताहत झाली, म्हणजे सामाजिकदृष्ट्या असेल, सांस्कृतिकदृष्ट्या असेल, राजकीय असेल, आर्थिक असेल, ही मागासलेपण ज्या पद्धतीने आपण येतोय, तर हे समाजासाठी किती घातक आहे?
इथे सुद्धा या भूमीमध्ये बाबासाहेबांनी एकदा 1954ला म्हणजे विशेषत्वाने सांगतो की 14 एप्रिल 1954ला बाबासाहेब एकदाच इथं मुक्काम केला आहे आणि त्यांनी आपला 14 एप्रिल साधेपणाने साजरा केला.
हम्म, हम्म.
आपला जो जन्मदिन होता तो साधेपणाने साजरा केला. आणि त्यांनी कुणाला बोलवावं तर राजानंद गडपैल पायले नावाचे एक महान गायक विदर्भातले, आणि त्यांना बोलवलं आणि त्यांना म्हटले गा बाबा तू माझ्या पुढे गा.
विदर्भातले शाहीर.
किती कलेचे व्यासंग त्यांच्याकडे होतं बाबासाहेब. आणि राजानंद गायला आणि राजानंदनी गाता गाता ते लिहिलं की बाबासाहेबांनी मला बोल, मी कसा धावून गेलो आणि मला कसं गायला लावलं, संधी दिली.
हम्म, हम्म, हम्म. संधी दिली ती.
आणि बाबासाहेब त्या गाण्यामध्ये इतके लुप्त, 1954चा तो काळ होता, बाबासाहेब थकलेले होते, फार मोठे आजारी होते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग त्यांना गायल्यानंतर त्यांना प्रशस्तीपत्र दिलंय.
हो.
हां, इथे या जागेमध्ये बसून राजानंद गडपायलेला वहीचं पान काढलं आणि पेनाने लिहिलंय इंग्रजीमध्ये की मी तुझ्यावर खूप खुश आहे, तू असा गात राहा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बाबासाहेब सही आहे ते आपण पुस्तकामध्ये टाकलेलं आहे.
तर आपल्या या सगळ्या समग्र चळवळीतनंही त्यांनी लोककलांना लोकाश्रय देण्यासाठी काही केलंय का?
हां, लोककलांकडे पाहण्याची त्यांची दृष्टी खूप मोठी होती, व्यापक होती. कारण लोककलेमध्ये लोकसंस्कृती जी निर्माण झाली, लोकभाषा जी निर्माण झाली, ती सगळी आपल्या मंडळींनी केलेली आहे.
हं. हं.
आणि सुराचं ज्ञान, आपली माणसं काळी सातवर का गातात, का तालवाद्याचं ज्ञान हे आपल्याकडं आपलंही उपजत.
हं, हं, हं.
कारण जनावराची कातडी आपण कमावत होतो, त्याचं ताल आपण धरत होतो, तुंतुनं आपण निर्माण केलेलं आहे, टाळ आपण निर्माण केलेलं आहे, चिपळ्या आपण निर्माण केलेल्या आहेत.
हं, हं.
म्हणून या संबंध लोकवाद्याबरोबर लोककलावंत जे आहेत ते सगळे आमचे होते.
हं, हं, हं.
म्हणजे मुरळीला सोडणाऱ्या ज्या काही स्त्रिया होत्या पूर्वी किंवा परितक्त्या ज्या होत्या, म्हणजे त्या सगळ्या आपल्या समाजातल्या होत्या. त्या पूर्वाश्रमीच्या महार असतील, मातंग समाजाच्या असतील, तर आपल्या लक्षात येईल की त्या जोगतीनी वगैरे ज्या सोडलेल्या आहेत त्या पुढे मग तमाशा, जलसा याच्यामध्ये त्या आल्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये.
हं, हं, हं.
कारण आणि आपण जर बघितलं तर आपल्यामध्ये तमाशाची परंपरा फार मोठी आहे. म्हणजे हिरू सातू नावाचे सांगलीमध्ये एक फार मोठे तमाशे होते. त्या हिरू सातूचे मुलं ही शिवासंभा कौलापूरकर, शिवासंभाची मुलं काळू बाळू.
हं, हं. हं, हं, हं.
आणि ही परंपरा जी आहे ही लोकसंगीताची, लोककलेची, कारण तमाशाचा बाज पुढे जलशांनी घेतलेला आहे आपल्याला लक्षात येईल पुढच्या काळामध्ये.
पुढच्या पुढच्या काळात.
कारण तमाशा हे मूळ आपलं आहे. तमाशामध्ये जी काही निर्मिती झाली, आता तुम्हाला एक गंमत सांगतो की इथल्याच परिसरामध्ये दादू इंदुरीकरांसारखा गाढवाचं लग्न ज्यांनी आणलं तोही आपल्या समाजाला, की ज्यांनी या नागर रंगभूमी जी आहे त्याची, त्याला नागर रंगभूमी, आपल्या ग्रामीण याच्यात नागर रंगभूमी म्हणून, पण जी प्रस्थापित रंगभूमी आहे त्याला छेद दिला आहे त्यांनी.
हं, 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 हं. हो, हो. हो, हो, हो.
आणि गाढवाच्या लग्नाचे जे प्रयोग झालेले आहेत ते जर बाबासाहेब असते तर त्या डोक्यावर घेऊन नाचला असतं.
हो, हो.
दादू इंदुरीकर जर बाबासाहेबांच्या काळात गाढवाचं लग्न घेऊन आलं असतं तर बाबासाहेब मी त्यांना डोक्यावर घेऊन नाचले असते.
आता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणजे पठ्ठे बापूरावांची देणगी नाकारणं असेल किंवा कलावंतांच्या पाठीशी उभं राहणार असेल, म्हणजे ह्या दोन्हीही स्वभावधर्म हे चळवळीला कसं पोषक ठरल्या त्या?
हो, पठ्ठे बापूराव त्या काळामध्ये पठ्ठे बापूरावांचं जे काही चालू होतं, जे काही लावण्यांचा कार्यक्रम व्हायचे, तमाशाचे कार्यक्रम होते व्हायचे त्या काळामध्ये आपली मंडळी होती. म्हणजे पठ्ठे बापूरावांना स्पर्धात्मक ज्या कलगीतुऱ्यामध्ये ज्याने हरवलं त्याचं नाव तर भाऊ फक्कड, यांनी हरवलंय पठ्ठे बापूरावांना.
हो हो.
आणि आज केलेली लावणी उद्या म्हणायची नाही, आज मिळवलेला चंदा उद्या तो राहता कामा नाही, आजच्याच खर्च करा. आणि पठ्ठे बापूरावांच्या त्या जानव्यामध्ये सगळ्या सोन्याच्या अंगठ्या असायच्या.
हो का?
एवढा तो तमाशा, केवढा मोठा तमाशा असेल तो. आणि पठ्ठे बापूराव म्हणजे सोन्याच्या त्या अंगठ्या सुवर्ण दाई बोटांमध्ये घालायचे. आणि पवळा आणि त्या मंडळींनी सांगितले की बाबासाहेबांसारखं एवढं मोठं महान काम करणारं आहे, केवढं मोठं विद्वान आहे, तर आपल्या परीने आपण त्यांना काहीतरी मदत करू. आणि म्हणून ते गेले. तो एक फार मोठा प्रसंग आहे. आणि मग ते गेल्यानंतर बाबासाहेबांनी विचारलं की तुम्ही कोणते? बोलले मी पठ्ठे बापूराव आणि ही तुमच्या समाजातली पवळा, तुम्ही का आला? बोलले बाबासाहेब या जानव्यामध्ये एवढ्या अंगठ्या आहेत की तुमच्या परिवर्तनाच्या लढ्याला मी काहीतरी मदत करू देऊ शकतो, तर तुम्ही मागाल तितक्या अंगठ्या मी देतो, मागाल तितकी रक्कम मी देतो, तर तुम्ही आपले घ्या. बाबासाहेबांनी त्यांच्याकडे रागाने बघितलं, अरे जो आमच्या बायकांना नाचून पैसे मिळवतो ना, ती नैतिकता असला, तुम्ही कधीच ती नैतिकता धुडकावली तर असला पैसा मला नको. आणि बाबासाहेबांना त्या काळामध्ये त्याच्या सोन्याच्या एक एक तोळ्याच्या अंगठ्या होत्या, त्या म्हणतायत असं की 60-65 अंगठ्या होत्या त्याच्या जानव्यामध्ये. बाबासाहेबांनी एका क्षणामध्ये ते नाकारलं. म्हणजे केवढं मोठं किंवा नैतिक असणे, मग आमच्या बायका नाचून तमाशामध्ये हे नैतिकतेचं हे मला नको, अनैतिकता मला नको माझ्या चळवळीमध्ये, असे बाबासाहेब होतो.
बरोबर. मग आता म्हणजे बहुजन वर्गाची एक सांस्कृतिक चळवळ आपण पाहतोय, म्हणजे प्रल्हाद शिंदेपर्यंत असेल, त्यानंतरच्या काळामध्ये जी नवीन पिढी आहे ती आंबेडकरी विचार, म्हणजे आजच्या याच्यातले कुणाल इंगळेपासून सगळे असतील, अनिरुद्ध बनकरपर्यंतचे, तर नवीन पिढी सांस्कृतिक वारसा कोणत्या अंगाने जपते, तो पण फुले शाहू आंबेडकरांचा विचार पेरण्यासाठी?
नवीन पिढी सांस्कृतिक वारसा जपायला तयार नाही आहे. सांस्कृतिक चळवळीतल्या प्रत्येक अंगाने, मग ती गीताने असो, चित्रपटाने असो, संगीतातून असो किंवा वाचनातून असो, हे मिळायला पाहिजे होतं ना, ते आत्मसात करायला पाहिजे होतं. आम्ही मात्र आमची सांस्कृतिक चळवळ ठप्प केली आणि केवळ बाबासाहेबांनी दिलेल्या जे काही संदेश आहेत त्याचे चुकीचे अर्थ लावत आपल्या याच्यामध्ये आपण गेलो. आणि मग या सगळ्या याचा एक परिणाम आज आजच्या काळात 21व्या शतकाच्या या युगामध्ये आज तर आपण इतके मागं पडलो आहे, इतके मागं पडलो आहे की आपली अशी स्वतंत्र कोणती सांस्कृतिक किंवा आपलं वर्तमानपत्रसुद्धा नाही आहे. ते सांस्कृतिक चळवळीचं अंग असायला हवं. एखाद दुसरं वर्तमानपत्र ते बळेबळे चालतं.
आम्ही नाही म्हटलं तरी विद्वत्तेच्या या जगामध्ये मग विद्वान झालेत, पण ते विद्वान तुमच्यापुरते झालेले आहेत. सामाजिक चळवळीमध्ये त्या विद्वत्तेचा उपयोग करताना आज तरी कुणी दिसत नाही.
पण आता ते जुलूम करणाऱ्यांबरोबरच सलगी करणारी मंडळी झाली, नंतर तो विद्रोह कुठे पेटणार आणि कुठे तो अधोरेखित होणार? नाही, मग तुम्ही पॅन्थरमध्ये ज्या लाठ्या काठ्या खाल्ल्या त्याचा पश्चाताप होतोय का आता?
कमी पडले. हो, त्याचं निश्चितपणाने म्हणजे वाईट वाटतं, पश्चाताप होतो,
म्हणजे ज्यांच्या विरोधात तुम्ही लढले त्यांच्या सोबतच आज उभं राहावं लागतंय.
उभं राहावं लागतं. आणि सगळ्या याचं एकच म्हणजे सगळ्या या चहूबाजूनी आज असं दाटून आलेलं आहे की जिथं आपल्याला जायचं तो संबंध आपण प्रकाशातून प्रकाशाकडे जायला सांगितलं होतं बाबा, अत्तदीप भव, प्रकाशातून प्रकाशाकडे जा, अंधारातून प्रकाशाकडे नव्हतं जायला, कारण त्यांनी प्रकाश दिला होता आपल्याला. पण आम्ही मात्र करंटे ठरलोय, आपल्याला ज्या वाटेने जायला पाहिजे ती वाट चुकलो आपण.
आपल्या आयुष्याची 40 ते 50 वर्ष ज्यांनी चळवळीच्या या आगीला तेज देण्यासाठी घालवली, त्या प्रभाकर ओव्हळ यांची ही खंत आहे की ती साहित्य निर्मिती किंवा ती इच्छाशक्ती किंवा तो विचार निर्माण का होत नाहीये जो चळवळीला पुन्हा तेज देईल. म्हणजे सत्यार्थी होण्यापेक्षा पोटार्थी होणारे जास्त संख्या त्यांची वाढते का, हा एक प्रश्न या निमित्तानं उभा राहतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणाच्या निमित्तानं हा एक संवाद होता. सर, आपलं खूप मनापासून आभार व्यक्त करतोय की तुम्ही एकंदरीतच त्यांच्या कलात्मक दृष्टी आणि प्रवासावर प्रकाश टाकलात. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.